काकडी जी आहे ती मी खाऊन बघितलेली आहे आणि ती चवीला चांगली आहे. आपण याचे साल आहेत ते काढून घेऊ काकडीचे. आणि ही जून काकडी आहे, त्याला तवसं म्हणतात आपल्या इकडे. किसणीवर किसून घ्यायचे. तुम्ही याला मिक्सर ग्राइंडरमध्ये लावलं तरी चालेल, ते कंप्लीट मॅश होईल, पण फक्त यात पाणी घालू नका जरासुद्धा वाटताना. मी अतिशय छोटी किसणी घेतली आहे ज्याच्यामध्ये फार फाईन किसलं जाईल. तर काकडी खूप जून असेल आणि त्यात बिया असतील तर त्या बिया काढून टाका. काकडी पूर्ण किसून घेतलेली आहे आणि हे काकडीचं जे आहे ते पाणी आहे, त्यात मी कोथिंबीर चिरून घातली आहे, आलं लसूण आणि हिरवी मिरचीची ही पेस्ट आहे आणि याच्यामध्ये मी थोडी काळी मिरी जी आहे ती वरून माझ्याकडे हे जे भांडं आहे त्यातनं जस्ट क्रश करणार आहे. फ्रेश काळी मिरी आहे, तुम्ही मिक्सर ग्राइंडरला पावडर पण करू शकता याची. साधारण पाव चमचा टाकली तरी चांगली टेस्ट येते याला. आणि याच्यामध्ये आपण आता 1 वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. हे साध्या तांदळाचं पीठ आहे आणि थोडंसं मी अगदी 1/4 वाटी रवा घातला आहे. थोडं हिंग घालणार आहे, हळद घालायची आपल्याला अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घालणार आहोत आपण. याला त्याच्यामध्येच व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. यात आपण पाणी वगैरे घालायचं नाही आहे ॲडिशनल, कारण पाणी घातलं तर ते खूप थलथलीत होतं पीठ आणि वडे थापताना मग त्रास होतो. म्हणून असंच जितकं आपण काकडीच्या ह्याच्यामध्ये मळू शकतो तेवढं तसं मळायचं आहे. काकडीमुळे ह्याला असंही पाणी सुटतं. आणि दुसरी गोष्ट, हे वडे जे असतात ते आपण पीठ वगैरे मळल्यावर ठेवून द्यायचं नाही, लगेच वडे तळायला घ्यायचे. 5 मिनिटापेक्षा जास्त थांबू नका. पीठ आहे ते खूप लूज वाटते आणि ते उचलताना वडा कुचकरू शकतो, इतकं लूज आहे. तो मी याच्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ घालणार आहे. यात मी थोडं लाल तिखट पाव चमचा घातलंय. तुम्हाला आवडत असेल तरच घाला, कारण मला वडे जे असतात ते खूप असे झणझणीत खायला आवडतात. नुसतेच आपण हिरव्या मिरचीचं कधी कधी आपल्याला हे कमी पडतं.
आणि आलं लसूण पेस्ट बरोबर वाटल्यामुळे हिरवी मिरची बरेच वेळा कमी तिखट पडते गोष्टींमध्ये. सो मी याला थोडं तांदळाचं पीठ वाढवलं आहे, 1 चमचा गव्हाचं पीठ घातलं आहे याच्यामध्ये, का तर आपल्या वड्यांना बाइंडिंग यावं म्हणून. आणि मी आता थोडंसं हाताला तेल लावायचं जेणेकरून आपल्याला पिठाला अगदी अर्धा चमचा लावायला. व्यवस्थित असं पिठाचा गोळा माझा मळून झालेला आहे. या पिठाला आपण खूप वेळ ठेवायचं नाही, कारण इतर भाजणीच्या वड्याप्रमाणे आपल्याला झाकून वगैरे ठेवायची गरज नसते. त्यात काकडी असते आणि तिला पाणी सतत सुटत असतं, त्यामुळे पीठ परत सैलसर होईल. ते 5 मिनटं किंवा आपलं तेल जे आहे ते छान उकळेपर्यंत ह्याला रेस्ट द्या. तसं गोळा इथे घेते. जस्ट तुम्ही याला पाण्याने किंवा तेलाने कशाने थापू शकता, पण पहिल्यांदा सुरुवातीला तुम्हाला खाली तेल लावलं पाहिजे. मी याच्यावर आधीच घारगे करत होते. या पेपरवरती प्लास्टिकची पिशवी आहे, ती मी अशीच करून घेतलेली आहे. तुम्हाला हव्या त्या पद्धतीने तुम्ही वडे भागाने पण तुम्ही वडे थापू शकता. तिथे तुम्हाला पाणी लावलं पाहिजे थोडं थापण्यासाठी. साईड साईडने पहिल्यांदा वडे थापून घ्यायचे आणि मग मध्ये हात फिरवायचा, जेणेकरून वडा जो असतो तो सगळ्या बाजूने सारखा थापला जातो. त्यांना जाड जाड थापू नका, नाहीतर वडे खाताना खूपच जाड लागतात. शेवटी त्याच्यावर असं पाण्याचे 2 बोटं फिरवायचे. मी इथे तेल तापत ठेवले, तो या तापलेल्या तेलात सोडलाय. मस्त असा गरगरीत वडे फुगलेत आपले सगळे. आतापर्यंत तळलेले सगळे वडे आपले फुगले. मी याआधी पण तुम्हाला खूप वेळा वडे दाखवले. हे आज आपण काकडीचे तिखट वडे करतोय. मागच्या वर्षी गणपतीत तुम्हाला काकडीचे मी गोड वडे दाखवले होते. आपलं तेल जर चांगलं तापलेलं असेल तर वडा पण पटकन तळला जातो, त्याला उशीर लागत नाही तळायला. अशा तऱ्हेने आपला वडा मस्त तळून तयार आहे सोनेरी रंगावरती.